सीसीटीव्हीत चित्रित झालेल्या चित्तथरारक बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. हातात कोयता घेऊन प्रेमानं कसं बोलावं असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर या गुंडांचंच उदाहरण घ्या. संभाजीनगरमधल्या अहिंसा नगरमधील महावितरणाच्या कार्यालयात हा गुंड आला. हातात कोयता घेऊन तो तोडफोडीची धमकीही देऊ लागला आणि वरून प्यार से बोल रहा हूं असंही त्यांनी म्हटलं. इसको काम पर बुलाओ असं तो संबंधित अधिकाऱ्याला उद्देशून धमकावू लागला. आता मुळात कोयत्याचा धाक दाखवून जर हा गुंड प्रेमानं बोलत असल्याचा दावा करत असेल तर मग त्याचा राग कसा असेल हा प्रश्न आहेच. पण त्याच्या या अघोरी प्रेमामुळे अधिकारी दहशतीच्या सावटाखाली सध्या आहेत हे मात्र नक्की. पोलीस त्याचा पाहुणचार करत प्रेमानं कसं समजवतायत हेही पाहावंच लागेल. ये इश्क आसान मुश्किल इसे पाना है, एक आग का दरिया है और डूब के जाना है असं म्हणतात ते उगीच नाही. प्रेमाची व्याख्या ही प्रत्येकासाठी वेगवेगळी असते आणि प्रेमाची कथा तर ज्याची त्याची अनोखीच. प्रेमाच्या नात्यात समोरच्या माणसावर जीव लावला जातो, पण ही प्रेमकथा तर नवऱ्यासाठी जीव घेणे ठरली आहे. ही दृश्य आहेत हरियाणामधली. हरियाणामधील एका विवाहित रीलस्टार महिलेनं तिच्या बॉयफ्रेंडच्या मदतीनं आपल्या नवऱ्याची हत्या केली आहे. मग ती आणि तिचा बॉयफ्रेंड दोघांनी मिळून त्याचा मृतदेह गाडीवरून नेला आणि नवऱ्याच्या हत्येनंतर त्याचा मृतदेह बॉयफ्रेंड सोबत मिळून या महिलेनं गटारात फेकून दिला. जीव लावणारं प्रेम कधी जीवघेणं ठरेल याचा कोणताच अंदाज बांधता येत नाही. कधी कधी रक्षकच भक्षक होतो आणि काहीतरी अघटित घडतं. बंगळुरूच्या या पुनर्वसन केंद्रात असंच काहीसं भयावह घडलंय. एका वॉर्डनचे कपडे धुण्यास आणि शौचालय साफ करण्यास नकार दिल्यामुळे कर्मचाऱ्यांनी एका कैद्याला बेदम मारहाण केली आहे. या अमानुष मारहाणीची कुणाला खबर होणार नाही, आतल्या आत प्रकरण दाबलंही जाईल असा काहीसा गैरसमज कर्मचाऱ्यांचा झालेला असावा. मात्र माहिती मिळताच बंगळुरू ग्रामीण पोलिसांनी तात्काळ केंद्रावर छापा टाकला. गुंडगिरी करणाऱ्या वॉर्डनसह मालकाविरोधात गुन्हा नोंदवला. आता पुनर्वसन केंद्रातच गुंडगिरी सुरू असेल तर मग कैदी खरंच सुधारणार का असा प्रश्न या घटनेनंतर उपस्थित केला जातोय.
मंदिरात लोक मनोभावे प्रार्थना करण्यासाठी येतात, देवाच्या दारात विश्वासानं काहीतरी मागण्यासाठी येतात. मात्र काही जण काही मागण्यासाठी नाही तर ते जे हवंय ते थेट चोरण्यासाठी येतात. हे दृश्य आहेत उत्तर प्रदेशमधल्या मऊमधले. देव बाजाराचा भाजीपाला नाही रे याचा अर्थ आजवर अनेकांना समजलाच नाहीये. रस्त्यावरून महिलांचे दागिने हिसकावून घेण्याचे प्रकार आपण पाहिले असतील, पण आता या चोरट्यांचा सुळसुळाट थेट देवाच्या दारापर्यंत येऊन पोहोचलाय. इथे तर मंदिरातूनच देवीच्याच दागिन्यांची चोरी झाली आहे. सोन्याची नथ, चार बिंदी, चांदीचे पैजण चोरीला गेल्यात. या सगळ्यावरून आता चोरांना देवाचंही भय राहिलं नसल्याचं दिसतंय. मंडळी, हा व्हिडिओ जरा निरखून बघा. या व्हिडिओतला हा राडा कोणत्या चित्रपटाचा सीन नसून खरोखर घडलेली घटना आहे. हे दृश्य आहेत आग्रा जिल्ह्यातील अचनेरामधली. एका घरात अचानक काही गुंड घुसतात आणि मारहाण करायला लागतात, तसंच घराची तोडफोडही करतात. एवढ्यावरच ते थांबत नाहीत तर घरातील महिलेची छेडछाड करून तिचे कपडेही फाडतात आणि तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा काढून नेतात. दरम्यान बाकीही नागरिक तिथे जमतात आणि त्या घुसखोरांना चांगला चोप देतात. एकमेकांच्या अंगावर अगदी तुटून पडतात, मारमार मारतात. हा सगळा राडा या व्हिडिओत कैद झालाय. मात्र या घटनेवरून गुंड शेर तर नागरिक सव्वा शेर हे स्पष्ट झालंय. मंडळी, पुणे तिथे काय उणे अशी आपल्या पुण्याची ओळख. मात्र महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख असलेल्या पुण्याला गुंडागर्दीचं ग्रहण लागल्याचं बघायला मिळत आहे. पुण्यात सध्या कोयता गँगनं आपलं तोंड काढत दहशत माजवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. ही घटना कोंढव्याच्या लक्ष्मीनगर भागात घडली आहे. यावेळी कोयता हातात घेऊन कोयता गँगनं धुमाकूळ घातलाय. नऊ दुचाकी, दोन रिक्षा, एका चारचाकी वाहनाची तोडफोड केली. यामध्ये स्थानिक नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे कोंढवा परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण बघायला मिळणार आहे. या कोयता गँगचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता स्थानिक नागरिक करतायत. मंडळी, तुम्हाला खूप राग आला तर तुम्ही काय करता? अगदी टोकाची भूमिका घेता की रागाला शांत करता? कारण राग व्यक्त करण्याचे प्रत्येकाचे हे प्रकार वेगवेगळे असतात.